नमस्कार. जिल्हा परिषद सवाई मुकटी शाळेत आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आम्ही सर्वजण संख्यांची संगीत खुर्ची हा खेळ खेळणार आहोत. चला तर मग खेळायला सुरुवात करूया. चला स्टार्ट. पळा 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 पळा. स्टॉप. हळू, सावकाश. चला, कोणती संख्या तयार झाली सांगा बरं. 700. Very good. चला पुन्हा खेळा, पळा. पुन्हा नवीन सुरुवात. पळा पळा, धावा धावा. चला पटकन. स्टॉप. चला पटकन उभे राहा. संख्या दाखवा. संख्या काढ. किती झाली संख्या तयार? 700. कोणती संख्या तयार झाली? चला पळा. स्टॉप. चला, ज्याला खुर्ची सापडली त्याने पटकन उभं राहायचं कार्ड घेऊन. सांगा. 200. किती झाली संख्या तयार? Very good. चला.